नमस्कार, माझे नाव आहे पूनम संजय तिगाडे, वर्ग चौथी. ज्ञान नाही, विद्या नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे काय? हो हो, मी सावित्री, खंडूजी नेवसेची मुलगी, ज्योतिरावांची पत्नी आणि आई वडिलांची लाडली. मी 9 वर्षाची झाली. मी 9 वर्षाची झाली ना फुले घराण्यात आली. फुले घराण्यात आली आणि माझ्या शिक्षणाशी गणेश झाला. अगं साऊ, तुला शिकायचं आहे ना? माझे धनी म्हणजे मी ज्यांना शेठजी म्हणायचो त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. माझा हात असा थरथर थरथर कापत होता आणि या थरथरणाऱ्या हाताला शेठजींनी आधार दिला. या थरथरणाऱ्या हाताला शेठजीनं पकडलं आणि पाटीवर लिहायला सुरुवात केली. या थरथरणाऱ्या हाताला शेठजीनं पकडलं, कधी सोडलं नाही. बघा, पहिला शब्द शिकली तो शेठजी. शेठजींनीच मला शिकवलं, लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं. शेठजींनी मला कधी शाळेत तर कधी झाडाखाली नेऊन शिकवलं. एकदाची शेठजीची सौ शिकली, वाचायला शिकली, लिहायला शिकली आणि शेठजीसारखा मोठा विचार करायला शिकली.
ए, बोलू नको.
ते पण बाई शिकली म्हणून लोक कपाळावर आट्या पाडी होत्या. तो सोन्याचा दिवस उगवला. 1848 ला पुण्यात भिंड्याच्या वाडीत आम्ही पहिली मुलींची शाळा काढली. पुणे हादरली. अनर्थ झाला, अनर्थ झाला, अति आरडाओरड करू लागली. पण शेठजी घरोघरी जाऊन मुलांना गोळा करू लागली. त्यांना त्यांच्या मायबापांना समजावून सांगत होती. शिक्षकांना वाडीत टाकण्याची धमकी दिली जात होती. याच्या विरोधात वेगवेगळी डावरोज होत होती. पण शाळेत शिक्षकच नसणार तर शाळेत चालायच्या कशा? शेठजी विचारात पडले. मी शेठजीला म्हटलं, ओहो, एवढं कसला विचार करता? मी आहे ना वा, मी शिकवणार पोरांना. शाळेत मी मन घट्ट केलं आणि टाकलं पहिलं पाऊल. मी रस्त्यान जाताना रस्त्यान जाताना लोक माझ्याकडे टकामक टकामक बघत होती. काय काय बोलत होती. कुठे चालली व ज्योतिराव फुलेची बायको ना डोक्यावर पदरानं अशी तुरु तुरु कुठे चालली म्हणायचे. अशी माणसे मला बोलत होती आणि माझे पाऊल शाळेच्या दिशेने पडत होती. शाळेत गेल्यावर पोरींचा चेहरा बघून माझ्या मनात हिंमत आली आणि मी पोरींना शिकवायला सुरुवात केली. पोरी पाटीवर पेन्सिल लिहित होत्या, जणू त्या स्त्री जातीचा भविष्य लिहित. बघा, तुम्हाला सांगू का लोक मला काय काय म्हणत होती? अरे हे बघा चालली सावित्री, थुका तिच्यावर, चिखल फेका मारा तिला, थू थू थू. शाळेत जाताना.
कोणी चिखल फेकायचे, कोणी दगड फेकायचे, कोणी फिरी फिरी हसायचे. केव्हा केव्हा पटकन माझा हात कपाळावर गेला न म्हणलं, बाई जर पुढे चालली ना माणसं तिला अशीच मागे खिचतात. एक दिवस तर एक माणूस पुढे होऊन मला म्हणतोच कसा, मागे फिरायचं, मागे फिरायचं, कुठे चालली व बाईच्या जातीला एवढा धीटपणा बरं नव्ह, मागं फिरायचं. मी मनात म्हणलं, का रे भावांनो, तुमचं सर्व काही बाईच्या जवळ येऊन थांबते का? असा उचलला हात न दिला त्याच्या थोबाडीत. तेव्हापासून माझा सर्वांवर वचक बसला. स्त्री यांच्या जातीला एवढा कणखर असायलाच पाहिजे. दिवसामागून दिवस गेले, अंधारात थोडा उजेड आला आणि 4 वर्षात आमच्या 18 शाळा झाल्या. बघा, पुढे भारत प्रतिबंध, अनादकाचे काम, सनात या विरोध, बाईला घरातून देणं या सर्वांचा विरोध केला, कारण तेथे आया बाया शिकत होत्या. म्हणून म्हणतात, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना शुद्ध बसले. एवढे अनर्थ एका विद्येने केले. बघा, घरात पोरींना शिकवा, तिला विचार द्या. शिक्षणानेच मनुष्यत्व येते आणि पशुत्व घटते. येते हो मी. धन्यवाद.